तर नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. तर सर्वांना अतिशय सांगण्यात आनंद होत आहे की आपण आपले लोकप्रिय उमेदवार रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या प्रचारासाठी आपण खापरवाडी या गावात आलेलो आहोत. आणि खरोखरच आम्हाला ह्या गावात एवढं भारी वाटलं आज आमचा कार्यक्रम करताना. आज अख्खा तालुका तर महाराज आपण फिरतच आहोत, पण तुमचं प्रेम आणि साहेबावरची तुमची निष्ठा बघून आम्हाला एवढं भारी वाटतंय. येत्या 20 तारखेला तुम्ही खरोखरच साहेबांना आपल्या मतदानाने आशीर्वाद देताल हीच अपेक्षा बाळगतो. महाराज, दोन शब्द तुम्ही बोला.
आणि महत्वाची बात अशी, जास्त काय मी बोलणार नाही. विशेष करून आडसकर साहेबांना इतका प्रचंड प्रतिसाद आहे. आम्ही प्रत्येक गावातून बघतो, ते विचारतात की तुम्ही प्रचार कोणाचा करतात, तर आमचं एकच वाक्य येतं की आडसकर साहेबांचा प्रचार आहे. तर लोक अक्षरशः टाळ्या वाजवतात आणि प्रत्येक उमेदवार, प्रत्येक माणूस, मुलगा असो कोणी असो, आम्हाला चहा पिल्याशिवाय कोणत्याच गावातून आम्हाला पाठवलेलं नाही. तर या खापरवाडीमध्ये आम्हाला सर भेटले तर सगळ्यांनी सुद्धा कौतुक केलं, गावाने सुद्धा कौतुक केलं की तुमची अप्रतिम कला आहे, अप्रतिम कला आहे. दुसरी गोष्ट, साहेबांच्या विचारातून तुम्ही जे जनजागृत करतायत तर खरोखर चांगलं मार्गदर्शन आहे. तर सगळ्याची इच्छा अशी आहे आणि खापरवाडीमधनं सगळ्या ग्रामस्थाची, सगळ्या सरपंचाची, उपसरपंच असेल, नागरिक असेल, ते सर्वजण म्हणतात की सगळं आमचं बहुमत जर असेल तर फक्त आणि फक्त आडसकर साहेबांनाच आमचं बहुमत असेल. आणि आम्ही ते बहुमत करून यावेळेस आडसकर साहेबांना निश्चित 100% त्यांच्या अंगावर आम्ही गुलाल टाकणार, अशी आमची शेवटची विनंती आहे.
धन्यवाद.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.